नमस्कार, मी मेधाविनी. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त एक कविता सुचली आहे, ती सादर करते. रचिला ज्यांनी पाया स्वातंत्र्य समराचा, रचिला ज्यांनी पाया स्वातंत्र्य समराचा, गौरव त्या मूर्तीचा लोकमान्य टिळकांचा, गौरव त्या मूर्तीचा लोकमान्य टिळकांचा. असंतोषाचे जनक, असंतोषाचे जनक प्रश्न करती धार धार, या सरकारचे डोके आहे का ठिकाणावर? परखड केले भाष्य, परखड केले भाष्य विरुद्ध अन्यायाच्या, केसरी मराठात दणका लेखनाचा, केसरी मराठात दणका लेखनाचा. जन्मसिद्ध आहे हक्क स्वराज्याचा, जन्मसिद्ध आहे हक्क स्वराज्याचा, ठासून सांगितला कपटी इंग्रजांना. स्वदेशी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, स्वदेशी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, बाल शिक्षण संस्थेची, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करविली, स्थापना करविली. यज्ञात स्वातंत्र्याच्या समिधा संसाराची, यज्ञात स्वातंत्र्याच्या समिधा संसाराची, त्यागून मूकपणे समर्पण केली, त्यागून मूकपणे समर्पण केली. भोगली शिक्षा तुरुंगी मंडालेला, भोगली शिक्षा तुरुंगी मंडालेला, गीता रहस्य ग्रंथ तेथेच जन्मियेला, गीता रहस्य ग्रंथ तेथेच जन्मियेला. असे असामान्य, असे असामान्य टिळक लोकमान्य, टिळक लोकमान्य बाळ गंगाधरास भावपूर्ण वंदन, भावपूर्ण वंदन. धन्यवाद.